हाय हॅलो नमस्कार, कसे काय आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि हो, नवीन असणाऱ्यांनी चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या बरं का. तर आमच्या यांनी सर्दीने तापाने जरा जाम होते, मग म्हटलं डॉक्टरकडे जा, तर डॉक्टरकडे जायला काय तयार नाही. आता हे कोल्हापूरकर जे आहे ना, यांना मटणाचा चिकनचा रस्सा दिला चांगला की बरोबर हे लोक बरे होतात. तर म्हटलं जाऊ दे, आळणी भात बनवूया. म्हणून सगळ्यात आधी कुकरमध्ये तेल घातलं आणि हे चिकन परतवून घेतलं. झाकण टाकलं, झाकणावर थोडंसं पाणी घातलं आणि तेच पाणी पुन्हा त्या चिकनमध्ये घातलं. मीठ घातलं, हळद घातलं आणि चांगलं चिकन शिजवून घेतलं बरं का. आता आळणी भात हे माझ्या पद्धतीचा आहे, आता बाकी सगळेजण ब त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं बनवतील बरं का. कांदा टाकला, त्याच्यात थोडेसे खडे मसाले घातले, तांदूळ चांगला तेलात हे भाजून घेतला आणि जे चिकन शिजवलेलं आळणी पाणी होते का नाही, त्याच पाण्यात ह्या भाताला चांगलं शिजवून घेतलं, थोडंसं चिकन घालून. तुम्ही कसं करता मला नक्की सांगा. दोन शिट्ट्या काढल्या, खूपच छान झाला होता. कोथिंबीर घातली आणि खूपच छान झाला होता भात. डबेवाल्यांनीही एकदम आवडीनं खाल्ला, सगळ्यांना हा भात आवडला. तुम्हाला जर लिंबू पिळायचा असेल का नाही तर नक्की पिळा आणि खाऊ शकता तुम्ही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.